आ, काल दिनांक एक जून रोजी फुलबरी पोलीस स्टेशन या ठिकाणी फिर्यादीच्या फिर्यादीवरून सी आर नंबर दोनशे त्र्याऐंशी पब्लिक पंचवीस हा गुन्हा दाखल झालेला आहे ज्यामध्ये फिर्यादीच्या सांगण्यानुसार बी एन एस कायद्याच्या कलम पंच्याऐंशी एकशे सत्तावीस एक एकशे अठरा एक एकशे एक, एक पंधरा तीनशे एक्कावन्न एक तीनशे एक्कावन्न तीन त्याचबरोबर एकशे एकोणनव्वद एक एकशे एक्याण्णव दोन आणि एकशे नव्वद या कलमांप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये फिर्यादीने तिच्या सासरच्या लोकांनी व तिच्या नवऱ्यांनी तिला चटके देऊन त्रास देऊन या दिल्याबाबतची तक्रार केली होती आणि त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तपासाचे चक्र त्या तात्काळ फिरवण्यात आलेले आहे आणि आम्ही दोन टीम्स रवाना करून फिर्यादीच्या फिर्यादी च्या सांगण्यानुसार जे काही आरोपी आहेत ते निष्पन्न केलेले आहेत आणि त्यामध्ये आरोपी अटक करण्याची प्रक्रिया चालू आहे सहा आरोपी जे आहेत ते आता पोलिसांच्या ताब्यात ता आहे आणि अटकेची कारवाई सुरू आहे आपण काय सांगितलं किंवा अशा ज्या घटना घडत असेल त्यांना काय सांगितलं यामध्ये तिच्या तक्रारीवरून असं कळतंय की ही बरेच वर्षापासून तिला हा त्रास होता दुर्दैवाने तिने ते सांगण्याचं धाडस इतके दिवस केलं नव्हतं माझी आपल्या माध्यमाने ही सर्व माध्यमांच्या मार्फतीने विनंती आहे सर्वांना की अशा प्रकारचा जर त्रास असेल तर तात्काळ पोलिसांना कळवावे जेणेकरून त्यांच्यावर योग्य ते कायदेशीर कारवाई करण्यात येऊ शकते